नवीन चेहरा आहे, तुम्हाला जर बदल हवा आहे तर नवीन चेहऱ्याला तुम्ही संधी द्या. माझं विजन आहे आणि ध्येय हेच आहे की मला महिलांसाठी काम करायचं आहे.
आजचा हा प्रचार शुभारंभ कोल्हापूरचे खासदार छत्रपती महाराज शाहू महाराज यांच्या हस्ते झाला. एकंदरीत आपल्या जेव्हा आपण ह्या भादुले मतदारसंघात, जिल्हा परिषद मतदारसंघात करत असताना कसा प्रतिसाद मिळतो मतदारांचा आणि काय विजन असणार आहे आपलं?
खूप छान प्रतिसाद मिळत आहे. गेले एक 1.5-2 महिना झालं मी आहे प्रचाराच्या माध्यमातून सगळ्यांशी भेटत आहे, तर खूप छान सगळ्यांचा प्रतिसाद आहे. खास करून महिलांचा खूप छान प्रतिसाद आहे. माझं विजन आहे आणि ध्येय हेच आहे की मला महिलांसाठी काम करायचं आहे. महिलांचं संरक्षण, सक्षमीकरण आणि त्यांना हाताला व्यवसाय, उद्योग निर्माण करून देणं आणि त्या उद्योगाला केलेल्या कामाला त्यांच्या दाम देणं हे माझं मेन ध्येय आहे यामधून. त्याचबरोबर महिलांचं आरोग्य असेल, संरक्षण असेल, युवक जो वर्ग आहे जो व्यसनाधीन होत चाललेला आहे त्यांना व्यसनाकडून व्यवसायाकडे वळवायचं आहे. असे बरेच काही गोष्टी आहेत. गावातील रस्ते असतील, पाणी पुरवठा असेल, स्वच्छ पाणी पुरवठा असेल, सार्वजनिक शौचालय असतील, ही माझी ध्येय आहेत आणि ही घेऊनच मी याच्यामध्ये उतरलेले आहे.
खरं तर सातत्यानं असं सांगितलं जातं की लाडक्या बहिणीच्या माध्यमातून विरोधी पक्ष म्हणतात की लाडक्या बहिणी आमच्या बाजूने असल्यामुळे आम्हाला काही अडचण येणार नाही. महिन्याला 1,500 रुपये लाडक्या बहिणीला मिळतात, पुरतात का ते? काय तुम्हाला अनुभवाला सांगितलं का कुठल्या बहिणी?
मला कुणाबद्दल बोलायचं नाही आहे इथं, पण मी एवढं नक्कीच सांगू इच्छिते की तुम्ही 1,500 रुपये देत आहात, पण त्यांनी स्वतः काम करून स्वतःच्या कष्टाने 10,000 रुपये तरी महिन्याला मिळवावेत, इतकं त्यांना मी काम निर्माण करून देईन. आणि काम केलेला पैसा हा कधीही स्वतःचा असतो आणि त्या पैशाची वाट बघत बसायला लागते. आणि ते असे असतात, 6 महिने येतात, 6 महिने पुढच्या इलेक्शन नंतर मग येतात. एवढंच, मला जास्त काही त्यावर बोलायचं नाही.
दुसरी गोष्ट महत्वाची अशी आहे की प्रचार करत असताना आता जसं तुम्ही म्हटलं की युवक वर्ग असेल, महिला सक्षमीकरणाचा मुद्दा असेल, महिला त्यांच्या संरक्षणाचा विषय असेल, खऱ्या अर्थाने जो हा ग्रामीण भाग आहे बऱ्यापैकी हा पूर्वीचा हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि आता सुद्धा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. एकंदरीत गेल्या 9 वर्षापासून इथे सत्ता नव्हती, म्हणजे प्रशासन सत्ता होती. कोणकोणती विकास कामं तटलेली आहेत सध्या आणि काय म्हणजे प्रामुख्याने कोणत्या गोष्टीला तुम्ही प्राधान्य देणार सध्या विकास कामाच्या दृष्टिकोनातून विचार करायला गेला तर रोजगार संधी युवकांसाठी कोणत्या पद्धतीने निर्माण करता येईल काय?
नक्कीच युवक आता म्हटलं तर कसं आहे की प्रत्येक वर्गातला आहे. काही शिकलेले आहेत जी डिग्र्या घेऊन सुद्धा घरात बसलेले आहेत मुलं, काही ज्यांचं परिस्थिती अभावी त्यांना शिकता आलेलं नाही, कमी शिकलेले आहेत. प्रत्येकाच्या पात्रतेनुसार त्याला काम देण्यात येईल. आणि मेन मुद्दे म्हणजे फिरताना माझ्या लक्षात आलेले की रस्त्यांचे असतील, गटरांचे असतील, सार्वजनिक शौचालयांचे असतील, जसं की मगाशी मी सांगितलं, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, या लोकांच्या जास्त अपेक्षा नाही आहेत, फार कमी अपेक्षा आहेत. त्याच्यावरती जास्त बोलण्यापेक्षा जास्त काम करायला मला आवडेल. नक्कीच.
शेवटचा प्रश्न, मतदारांना काय आवाहन करणार?
आम्ही नवीन उमेदवार आहोत. आजपर्यंत नक्कीच आमच्या अगोदरच्या लोकांनी चांगलं काम केलेलं आहे, पण त्यांच्यापेक्षा नक्कीच काहीतरी 4 गोष्टी मी चांगल्या करण्याचा प्रयत्न करेन. नवीन चेहरा आहे, तुम्हाला जर बदल हवा आहे तर नवीन चेहऱ्याला तुम्ही संधी द्या.